आज तर डायरेक्ट आपल्या बुलढाणा नगरीमध्ये अजितदादा पवार याची एंट्री झाली राव. कुठं आणि कसं, चला समोर दाखवतो. नमस्कार मित्रांनो, मी Sachin Chavan. आज डायरेक्ट मी आणि आपला भाऊ मयूर डायरेक्ट रोहिणखेडमध्ये आलो, कारण की आपल्याला इथून उत्पन्नाचा दाखला घ्यायचा होता. तेवढ्यातच या शाळेतील रॅली आली राव आणि या रॅलीमध्येच आपले फॉलोअर्स पण होते. मग त्यांना व्हिडिओमध्ये घेतलं आणि तिथून डायरेक्ट नाश्ता करण्यासाठी आलो, कारण की आपल्याला ज्यांच्याकडून उत्पन्नाचा दाखला घ्यायचं होतं ते अजून आलेच नव्हते. मग तिथं आल्यावर नाश्ता केला आणि मयूर भाऊकडून लस्सी घेतली. मग तिथून आम्ही या मंदिरावर आलो. तिथं आल्यावर सगळ्यात पहिले बजरंगबलीचे दर्शन घेतले. मग तिथं अर्धा एक तास टाइमपास केला आणि मग तिथून डायरेक्ट पांडेबाच्या ऑफिसमध्ये आलो. तिथं आल्यावर त्यांच्याकडून उत्पन्नाचा दाखला घेतला आणि तिथून नॉनस्टॉप आम्ही डायरेक्ट मोताळ्यामध्ये आलो. तिथं आल्यावर ईश्वर भाऊकडे नॉन क्रिमिनल टाकून दिलं आणि तिथून डायरेक्ट शिवांग स्पॉटवर आलो. तिथं आल्यावर पवन भाऊ सोबत 2-3 किलो बोलून घेतलं. मग पवन भाऊला बाय बोलून 250च्या स्पीडनं आम्ही धर्मवीर आमदार संजय भाऊ गायकवाडच्या ऑफिसवर आलो. तिथं आल्यावर पृथ्वीराज भैयाला भेट दिली आणि मग तिथून आपल्या मित्राच्या दुकानावर आलो. इथं तुम्हाला स्क्रब, बॉडी लोशन आणि वेगवेगळ्या प्रकारचे परफ्यूम, फेस वॉश आणि ट्रिमर पण दुरुस्त करून मिळेल. मग तिथून मी आपल्या रूम जवळ आलो. तिथं आल्यावर आपला मोठा भाऊ ऋषी आणि जितूला भेट दिली आणि मग तिथून डायरेक्ट मी विजयराज शिंदे साहेबांच्या घरी आलो. तिथं आल्यावर सगळ्यात पहिले शिंदे साहेबांचे ड्रायव्हर खलीद भैया आणि बॉडीगार्ड लहाने साहेबांना भेट दिली. आता तुम्ही म्हणत असाल मी इथं कशासाठी आलो, तर तो विषय असा होता मित्रांनो की आज अजितदादा पवार इथं येणार होते, तर आपल्याला इथून सिनेमॅटिक शूटची ऑर्डर आली होती आणि आपल्याला गौरव भाऊ राठोडनीच बोलवलं होतं. मग गौरव भाऊ, मंदार दादा आणि दत्ताभाऊ पाटीलला भेट दिली. तेवढ्यातच तिथं श्वेताताई महाले पाटील यांचे आगमन झाले. श्वेताताई महाले पाटील यांच्या ड्रायव्हर गणेश भाऊला भेट दिली आणि तेवढ्यातच मुन्नादादा बँडवाल भेटले राव. मग त्यांना पण आपल्या व्हिडिओमध्ये घेतलं. तेवढ्यातच तिथं राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे अजितदादा पवार यांचे आगमन झाले राव. मग आपल्याला लागणाऱ्या मेन मेन क्लिप्स काढून घेतल्या आणि मग शिंदे साहेबांचे नवीन सोशल मीडिया हँडलर खलीद भैया, मेजर साहेब आणि गौरव भाऊला बाय बोलून काढली आपली स्प्लेंडर आणि मी डायरेक्ट आपल्या रूमवर आलो. तिथून या दोन आतंकवादीला सोबत घेतलं, कारण की आज त्यांचं फोटोशूट मारायचं होतं. मग कुणालचं कॉलेज सुटल्यावर त्याला कॉलेजमधून उचललं आणि आपला भाऊ मयूर आणि सुमेशला पण बोलून घेतलं आणि मग तिथून आम्ही डायरेक्ट सनसेट पॉईंटवर आलो. तेवढ्यातच आपल्या बुलढाणा नगरीत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ काका शिंदेचे आगमन झाले होते राव. मग ज्याचा पण फोटो काढायचं होतं त्यांचं खचाखच फोटो काढून घेतले आणि तिथून सगळ्यांना बाय बोलून चला मग मित्रांनो, आम्ही जातो आता घरी. तोपर्यंत तुम्ही फॉलो नसेल केलं तर फटाफट फॉलो करून घ्या. तर भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.